मेष रास या महिन्यामध्ये तुमच्यासाठी तीन गोष्टी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनामध्ये शैक्षणिक प्रगती होणं, कारण पंचम स्थानामध्ये केतुदेव उपस्थित आहेत. पंचमेश रविदेव हे बुधयुक्त सप्तमातनं केंद्रातनं गोचर करतायत. बुधादित्य योग होतोय, त्यामुळे अभ्यासामध्ये मन रमणं, अभ्यास नवीन ऍडमिशन करायचे असतील, नवीन काही कोर्सेस जॉईन करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा अतिशय शुभ ग्रहस्थिती आहे. राशीपत्रिकेतील नवम स्थानावरनं जसं आपण प्रवासाचे योग पाहतो, भाग्योदय पाहतो, शुभ संकेत पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला आईसोबत कुटुंबासोबत तुम्हाला तीर्थयात्रेचे योग या महिन्यात येऊ शकतात. याबरोबरच तुमच्या दशम स्थानामध्ये असणारी मकर रास, शनिदेवांचं गोचर 12व्या घरातनं होतंय. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उच्च पदे प्राप्त करून घेऊ शकता. याचबरोबर तुम्ही परदेशात जाण्यासाठी प्रयत्न करताय, MNC कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ संकेत या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये असणार आहेत.